विद्यमानला जर तिकीट तुम्ही जर दिलं, हा पक्षाला धोकाची घंटी हेच 100%.
यामुळे योग्य उमेदवार निवडला जाईल.
आमदारकी.
मते की या उमेदवाराला देऊ नये आणि येताना आम्हाला वेळ दिला, आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि त्यावेळी आम्हाला कळालं की पक्षाच्या जे नियमावलीप्रमाणे जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्यात आम्ही साधारण एक 100-200 लोकं बसत असतानासुद्धा त्या मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं गेलं नाही. आम्ही जर मतदान प्रक्रियेमध्ये आलो तर मला हे मतदान मिळणार नाही या भीतीपोटी त्यांनी आमचे कोणाची नावं नियमावलीत असतानासुद्धा आमचे नावं न घातल्यामुळे ते मतदान प्रक्रिया राबवली गेली. तरी पण आम्ही सहज भेटल्यापैकी साधारण 10-15 जण आम्ही तिथं उपस्थित होतो. त्या 10-15 जणांना आम्हाला ताईंनी मतदानचा अधिकार दिला आणि या दृष्टिकोनातून त्यावेळी मतदान प्रक्रिया पार पडली. आम्हाला एवढं सांगायचं पक्ष नेतृत्वाला की अशा पद्धतीने आपण जो नियम काढला त्याचं खरोखर स्वागत आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून योग्य उमेदवार पक्षश्रेष्ठी पण जातो, पण याचा अंमलबजावणी स्थानिक नेतेगण हा वेगळ्या पद्धतीने करत आहेत. यासाठी आम्ही त्यांना जाऊन उद्या भेटणार आहे. आमचं मतदान आम्ही आमचं म्हणणं त्यांना आम्ही माहिती देणार आहे. याद्वारे आमची एकच मत आहे की नवीन मतदार यादी व्हायला पाहिजे आणि नवीन मतदान व्हायला पाहिजे, यामुळे योग्य उमेदवार निवडला जाईल.
आमदारकी.
मत आहे की या उमेदवाराला देऊ नये आणि चांगला जे विद्यमान खासदार कल्याणशेट्टी आहेत,
कोणाला या उमेदवाराला म्हणजे कोणाला?
आमदार.
जे आमदार कल्याण शेट्टी आहेत, आमदार कल्याणशेट्टी आहेत, हे एकूण 14मध्ये पक्षात आलेत.
विद्यमान
हे का पूर्वीपार पक्षात नव्हते. 2003मध्ये विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असताना, पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य असताना एक काँग्रेसमध्ये प्रवेश केले आणि त्यानंतर 2014मध्ये त्यांनी पक्षात आलेत.
ओके, मग या संदर्भात तुम्ही काय कार्यकर्त्यांचा
ही भूमिका पहिला श्रेष्ठीला मांडणार आहे आणि त्यानंतर श्रेष्ठीमधलं जो कोण नेता मुंबई सोलापूर अक्कलकोटला येणार असेल तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मिटिंग घेणार आहे.
रोल.
आम्ही तालुक्यातले सर्व माजी जिल्हा भाजप, आपले तालुक्याचे भाजपचे नेते जुने जे पण 25-30 वर्षापासून काम करतात त्यांना सर्वजणाला एक जागेवर आम्ही बोलून आमंत्रण दिलं होतं आणि त्यात सर्वजण हा विद्यमान आमदारवर नाराज आहेत. आपलं पक्षातलं जे जुनी कार्यकर्ता जे पण असेल त्यांनी तालुक्याकडनं पब्लिकचे म्हणणं असं आहे की तिकीट मागणी करावी. मग त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की मी स्वतः रमेश पाटील मी तिकीटचे इच्छुक आहे, आनंद तानवडे पण उमेदवारीसाठी इच्छुक आहे,
आपले बंधू पण इच्छुक आहे.
माझे बंधू नाही मी स्वतः, आणि बाळासाहेब मोरे पण इच्छुक आहेत. त्यानंतर बसलिंगप्पा खिडकी जे अक्कलकोटची नगराध्यक्ष आहेत त्यांनी पण इच्छुक आहेत. असं एकूण आपल्या मीटिंगमध्ये आम्ही 4 जणांचे इच्छुकमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आवाज सुचवले. मग आम्ही काय विचार केलो की चारही जण मुंबईला जाणे, पक्षाच्या पुढं हे परिस्थिती तालुक्यातलं सांगणे, कसं आपली जुनी लोकाला तिकीट कसं मिळवता येते ते फिक्स करणं. म्हणजे आता चौघापैकी कोणालाही दिलं तर आम्ही पक्षाचे काम करायला तयार आहे. विद्यमानला जर तिकीट तुम्ही जर दिलं, हा पक्षाला धोकाची घंटी हेच 100%.